सोलापुरात अखिल भारतीय पदमशाली युवजन संघमच्या वतीनं मार्कंडेय महामुनींचं रेकॉर्ड ब्रेक मोझॅक आर्ट चित्र साकारण्यात आलं.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा आणि सचिव महेश जिंदम यांच्या संकल्पनेतून तसंच चित्रकार VIPUL MIRAJKAR यांच्या मेहनतीतून साकारण्यात आलेल्या भव्य श्री मार्कंडेय महामुनी यांच्या दोनशे साठ बाय एकशे साठ फूट चित्रकृतीच्या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम, सोलापूर पद्मशाली ज्ञाती संस्था, पद्मशाली शिक्षण संस्था, पद्मशाली युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय उत्साहात पार पडला. ढोल ताशांच्या गजरामध्ये ध्वजारोहण तसंच मार्कंडेय पूजन करून पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप तसंच पद्मशाली समाजातील प्रतिष्ठित किशोर संगा यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त मुरलीधर अरकाल, नरसय्या इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, रामकृष्ण कोंड्याल, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सचिव संतोष सोमा, कार्यकारी सदस्य श्रीधर सुरा, महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, सचिव यशवंत इंदापुरे, अखिल भारत पद्मशाली महिला संघमच्या उपाध्यक्षा सरिता वडनाल, महाराष्ट्र पद्मशाली महिला संघमच्या अध्यक्षा संगीता इंदापुरे, अखिल भारतीय पद्मशाली संघमचे सचिव प्रदीप संगा, यंत्रमाग संघाचे खजिनदार अंबादास बिंगी, पद्मशाली युवक अध्यक्ष शेखर कमटम, सोमवंशीय क्षत्रिय समाजाचे प्रतिष्ठित संतोष बसुदे, संतोष चन्ना, पंतुलू वेणुगोपाल मालपुरी, सहकारी पुरोहित वृंदांच्या मार्गदर्शनाखाली हा उद्घाटन सोहळा पार पडला. या प्रसंगी अखिल भारत पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी पद्मशाली ऐक्याचं आणि गौरवाचं प्रतीक असलेल्या या ऐतिहासिक भव्य चित्रकृतीचं सोलापुरातील भाविकांनी दर्शन घेण्याचं आवाहन केलं. ही भव्य चित्रकृती आणि हा उद्घाटन सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पद्मशाली समाजातील युवक संदीप संगा, पिंटू संगा, अमर बोडा, अशोक सामल, नागेश जिगजारला, महेश कल्याणम, अंबादास कुडक्याल, प्रकाश सामल, श्रीनिवास यलगम, किसन पासकंटी, बालाजी श्रीचिप्पा, श्रीनिवास सब्बन, गोवर्धन पासकंटी, विजय जटला, चिन्ना मंगळारम, रोहित कोंडा, अमोल पराळकर, उमाकांत बिटला, सतीश परकीपंडला, निखिल चेन्नूर आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेणुका उदाहरण आणि नर्मदा यांनी केलं.